लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हवामान खराब असल्याचं सांगून विमान प्रवाशांचे लगेज ओझरहून हैदराबादला न नेणाऱ्या इंडिगो व्यवस्थापनानं चोवीस तासात सामान मिळू शकेल असं सांगितलेलं होतं. मात्र प्रत्यक्षात कोणताही प्रतिसाद हा मिळालाच नाही. नाशिककर प्रवाशांनी लगेज आणण्याचे काम करणाऱ्या वेंडरला शोधल्यानं त्यांना त्यांचे सामान बुधवारी रात्री साडेनऊ वाजच्या सुमारास मिळाले. नाशिकमधून सध्या इंडिगो कंपनीची एकमेव सेवा सुरू आहे. ही नावाजलेली व्यावसायिक कंपनी असताना देखील तिच्या बाबतीत प्रवाशांना अशी वागणूक मिळाल्यानं प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. मंगळवारी दुपारी सव्वा दोन वाजता सुटणारे विमान एक एक तास विलंबानं हैदराबादला गेले. त्यानंतर त्यांना बेल्ट नंबर नऊवर लगेज मिळेल असं सांगण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात लगेज नाशिकहून आणण्यात आलेलंच नव्हतं. इंडिगोच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी तेथे येऊन नंतर हा खुलासा केला. वातावरण खराब असल्यानं लगेजचे वजन असते तर उड्डाणाला अडचण आली असती असं अधिकाऱ्यांनी सांगून लगेज न आणल्याचं समर्थन केलं. मात्र नाशिकलाच याबाबत का सूचना देण्यात आली नाही याबाबत मात्र कंपनी असमर्थता व्यक्त करत होती. नाशिकहून हैदराबादसाठी इंडिगोची एकच विमानसेवा असल्यानं बुधवारी हे लगेज आणून विमान प्रवासी सांगतील त्या पत्त्यावर ते देण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं. मात्र प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारे संपर्क कंपनीने साधला नाही. प्रवाशांनी स्वतःहून शोधाशोध करून लगेज मिळवले. नाशिकमधील प्रवासी आणि भाजपचे कार्यकर्ते नितीन वानखडे यांनी लगेज पोहोचवणाऱ्या व्हेंडरचा नंबर शोधून काढला आणि त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांना रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास बॅगा मिळाल्या. म्हणजे तब्बल अठ्ठावीस तासांनी प्रवाशांना त्यांच्या बॅगा मिळालेल्या आहेत. अझहर कादरी, nashik news, Ozar.